संख तालुका जत जिल्हा सांगली येथील पाटबंधारे कार्यालयातील शाखा अभियंता यांचा कारभार मिरज येथे बसून भाजप नेते माननीय बोरामणी यांनी केली पोलखोल. संख तालुका जत जिल्हा सांगली येथील पाटबंधारे शाखेतील शाखा अभियंता माननीय कोळी हे गेल्या अनेक महिन्यापासून मिरज येथे बसूनच कारभार करतात. त्यामुळे जत तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. जतच्या पूर्व भागातील शेतकऱ्याच्या तक्रारी आल्यानंतर जत पूर्व भाग भाजपचे नूतन अध्यक्ष माननीय सोमनिंग बोरामणे यांनी संख येथील पाटबंधारे शाखेला भेट दिली. यावेळी त्या ठिकाणी काही क्लर्क मंडळी उपस्थित होते, मात्र शाखा अभियंता त्या ठिकाणी बेपत्ता होते. विचारणा केली असता ते मिरज येथूनच कारभार करतात व या ठिकाणी एकदाही येत नाहीत असा कारभार या ठिकाणी सुरू असल्यामुळे माननीय बोरामणी यांनी चांगलाच पोलखोल केला. सध्या संख येथील पाटबंधारे कार्यालयाच्या अंतर्गत संख, अंकलगी, सोरडी, सिद्धनाथ, भिवर्गी, पांडोझरी, जाल्याळ, गुड्डापूर हे तलाव आहेत. या तलावाच्या माध्यमातून या ठिकाणी कारभार केला जातो. त्यामुळे संख येथे शाखा अभियंता नसल्यामुळे कॅनल व तलावावर त्यांचे लक्ष नाही. जत तालुका हा दुष्काळी भाग आहे. सुजलम सुफलम हा तालुका व्हावा या उद्देशाने राज्य सरकार व केंद्र शासन गेल्या अनेक वर्षापासून काम करते. मात्र शाखा अभियंताच या ठिकाणी बेपत्ता असल्याने या ठिकाणी कोणत्याही सोयीसुविधा दिल्या जात नाहीत. दोन हजार वीसपासून या परिसरातील तलाव दुरुस्ती, कॅनल दुरुस्ती या ठिकाणी नाही. बोर नदी पात्राचं जे कॅनल आहे त्या कॅनलमध्ये मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढलेले आहेत. या ठिकाणी के टी व्हीवर दुरुस्तीच्या कामासुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याच्या त्यांनी पोलखोल केला आहे. तलावातील पाण्याची परवानगीसुद्धा पैसे दिल्याशिवाय या ठिकाणी दिली जात नाही. त्यामुळे याबाबत वरिष्ठांनी वेळेस लक्ष घालून या शाखा अभियंत्याच्या कान उघडणी करावी अशी मागणी माननीय सोमनिंग बोरामणी यांनी केली आहे. याबाबत या कार्यालयातील शाखा अभियंता माननीय कोळी यांच्याशी जत तालुका पूर्व भाग भाजपचे अध्यक्ष सोमनिंग बोरामणी यांनी दूरध्वनी केले असता त्यांनी माननीय बोरामणी यांना माझ्याकडे तीन चार्ज आहेत, त्यामुळे मी मिरज येथे बसूनच कारभार करतोय व व्यवस्थित करतोय असा उत्तर त्यांनी दिले. त्यामुळे जत तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांच्या अनेक अडीअडचणी निर्माण झाल्या असून तातडीने या शाखा अभियंत्याची बदली करावी अशी मागणी माननीय सोमनिंग बोरामणी यांनी केली आहे. पाहूया माननीय सोमनिंग बोरामणी यांनी शाखा अभियंते.
केलेली दूरध्वनीवरील बातचीत.
आणि दुसरा साहेब, प्रत्येक ऑफिसमध्ये प्रत्येक घडामोडी चालते आणि ते सगळं चालू असते, मग ऑफिसमध्ये कर्मचारी का नसते? आणि बघा, तुमच्याकडे सुद्धा दोन तीन चार असेल, त्याला काय आमचा विरोध नाही, पण एक दिवशी तुम्ही बोर्ड लावा ना साहेब, ह्या दिवशी आम्ही संकला असतो. आणि तुम्हाला जर हे लांब होत असेल तुम्ही काढून दुसऱ्यांना तरी देऊन टाका साहेब.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.